नमस्कार मंडळी. मंडळी, राज्य सरकारच्या माध्यमातून तसंच भाजप सरकारच्या माध्यमातून 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली जाईल असं सांगितलं होतं. त्यानंतर त्यांच्या वचननाम्यात सुद्धा सांगितलं होतं सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी. त्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशन झालं. अर्थसंकल्प अधिवेशनात काही चर्चा झाल्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल काल अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगितलं. आता याचा पैशाचा सोंग आणता येत नाही असे अजितदादांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु RBIच्या माध्यमातून परत एकदा एक नियम लागू करण्यात आलेले. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर नेहमी नेहमी अशा पद्धतीच्या कर्जमाफ्या करायची असेल तर मग राज्य सरकारवरती जे काही बोजा असेल किंवा केंद्र सरकारच्या तिजोरीवरती जे काही बोजा असेल याच्यावरती मोठा फरक पडणार आहे. त्यासाठी RBIच्या रूलच्या नियमानुसार आता कर्जमाफी ही करायची झाली तर त्यासाठी काही अटी लागून देण्यात आलेल्या आहेत. ह्या नेमक्या अटी काय असणार आहेत या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी मग या चॅनलवर नवीन असेल तर या साईटला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाईल अशा पद्धतीच्या काही शंका निर्माण झाल्या होत्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्या जाईल अशाही पद्धतीच्या काही आता सूचना येऊ लागल्या होत्या. आणि त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं, जर बँकेची कर्जमाफी करायची असेल तर मग यासाठी काही पैशाचं सोंग आणता येणार नाही. कर्जमाफीची जर तरतूद करायची असेल तर त्यासाठी बजेट लागणार आहे आणि हे बजेट उपलब्ध झाल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर RBIच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. जर आता नेहमी कर्जमाफी करायची असेल तर मग परत महाराष्ट्राच्या तिजोरीवरती बोजा येणार आहे, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या तिजोरीवरती बोजा येणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जर निर्णय घ्यायचा झाला तर मग नेहमी नेहमी अशाच पद्धतीने जर तुम्ही कर्जमाफी करत असाल तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी परत करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला आर्थिक जे काही बजेट असेल ते तुम्हाला तयार करावं लागणार आहे. अशा पद्धतीच्या RBIच्या माध्यमातून राज्य सरकारला सुनावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता कर्जमाफी करायची असेल तर मग जे काही नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांचं काय होणार आहे असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले होते. यापूर्वी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, या संदर्भात सुद्धा एक महत्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले होते आणि काही कर्जमाफ्या करण्यात आल्या होत्या. आता जर परत कर्जमाफी करायची असेल तर RBIच्या नियमानुसार काही नियम लागू करण्यात आलेले आणि ज्या पद्धतीने जे काही बँकेचे निकष असतील, समजा एखाद्या बँकेचं हेड ऑफिस असेल, बडोदा बँकेचं हेड ऑफिस असेल, त्याचबरोबर युनियन बँकेचं हेड ऑफिस असेल, ज्या ज्या बँकेचे नियम आहेत त्या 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 पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीने सुद्धा RBIच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. यामध्ये राज्य सरकारला कोणत्याही प्रकारचा त्यांच्या स्वार्थापोटी किंवा सत्तेपोटी हे कोणत्याही प्रकारचे नियम लावता येणार नाही असेही RBIच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेले आहे. आणि जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर मग एक खूप कर्जमाफी केली पाहिजे. आता जे काही पुनर्गठन असतील, जे काही रेग्युलर कर्जधारक शेतकरी होते त्या शेतकऱ्यांचं काही प्रमाणात कर्ज माफ झालं होतं, काहीची तरतूद सुद्धा झाली होती, काही घोषणा सुद्धा झाल्या होत्या, परंतु बरेच काही शेतकरी यामध्ये वंचित आहेत. अशाही शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची असेल तर त्यासाठी पूर्ण बजेट तुम्हाला तयार करावं लागणार आहे, अशा पद्धतीने RBIच्या माध्यमातून सुनावण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर RBIच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं, कर्जमाफी करायची असेल तर मग 2 टप्प्यात किंवा 3 टप्प्यात अशा पद्धतीने तुम्हाला कर्जमाफी करता येणार नाही, सरसकट कर्जमाफी ही करावी लागणार आहे, अशा पद्धतीने सुद्धा RBIच्या माध्यमातून कणकण सुनावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी मग जर पुनर्गठन असेल, रेग्युलर कर्जधारक शेतकरी असतील, या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात घोषणा करण्यात आल्या होत्या, परंतु कर्जमाफ झालं नाही. आणि जे काही RBIचे नियम असतील, जे काही बँकेचे नियम असतील, त्याची तरतूद केल्याशिवाय किंवा बजेट तयार केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा ही करता येणार नाही, असे RBIच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. जर तुम्हाला कर्जमाफी जर करायची असेल किंवा शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल तर अशा पद्धतीच्या तुम्ही घोषणा करण्यापूर्वी विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करायसाठी जे काही बजेट आहे ते पूर्ण तयार झाल्यानंतर कर्जमाफीची घोषणा ही केली पाहिजे, असेही RBIच्या माध्यमातून सुनावण्यात आलेले. जे काही RBIचे नियम लागू करण्यात आलेले, सांगण्याचं तात्पर्य कोणत्या प्रकारचे जर कर्जमाफी जर शेतकऱ्यांना द्यायची तर त्यासाठी नियम आणि अटी ह्या बँकेच्या नियमाप्रमाणे लागणार आहेत. कर्जमाफी करत असताना सर्व बजेट तयार करावं लागणार आहे. पैसे तयार झाल्यानंतरच सरसकट कर्जमाफी एकाच टायमाला केली पाहिजे, असं RBIचं म्हणणं आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात हे नियम लागले जातात का, किंवा एखादा उद्योगपती असेल त्यावेळेस का अशा पद्धतीचे नियम लावले जात नाहीत, असाही आपल्याला कदाचित प्रश्न पडलेला असेल. परंतु असो, हे RBIचे नियम आहेत, RBIच्या नियमापुढे कोणीही चालणार नाही. राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, आर्थिक बजेट जर जागेवर ठेवायचं असेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर त्यासाठी RBIच्या नियमाप्रमाणे कर्जमाफी केली पाहिजे, असं RBIचं म्हणणं आहे. जय शिवराय.